लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्रामध्ये कित्येक दिग्गज नेत्यांना धक्के बसले, कित्येक लोकांना पराभव स्वीकारावा लागला. आता याच पार्श्वभूमीवर येणाऱ्या काळात विधानसभा निवडणूक होणार आहे आणि या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा कित्येक दिग्गजांना धक्का बसण्याची शक्यता आता वर्तवण्यात येते. त्यातील एक महत्त्वाची जागा म्हणजे येवला मतदारसंघातील छगन भुजबळ यांची जागा. खरं तर छगन भुजबळ यांना मानणारा हा तालुका, जातीपातीमध्ये वेगवेगळ्या कुठल्याही समाजातील व्यक्ती असो, हा छगन भुजबळांना मानणारा. परंतु मागील काही काळामध्ये एक सामाजिक दरी निर्माण झाली. ही दरी निर्माण करण्यामागे छगन भुजबळांचा मोठा हात असल्याचं बोलल्या जातं आणि त्यामुळेच छगन भुजबळांविरुद्धचा रोष आता मराठा समाजामध्ये प्रचंड वाढताना आपण बघितलेला आहे. त्यातच छगन भुजबळांनी ओबीसी बचाव यात्रा किंवा त्यासाठीचे आंदोलन आणि त्यामध्ये केलेली आक्रमक आणि भडक भाषणं ही लोकांना न पटणारी होती. त्यामुळे भुजबळांना त्या काळामध्ये अगदी वावरांवरती बांधांवरती येण्यापासून सुद्धा प्रचंड विरोध झाला. गावगाड्यांमध्ये छगन भुजबळांना भेटी देण्यासही विरोध झाला आणि त्यावरून वातावरण चांगलंच तापलेलं आपण बघितलेलं होतं. आता Manoj jarange patil यांनी प्रत्येक वेळी इशारा देत असताना तुझे टांगा कसा पलटी करतो तू बघच रे भुजबळ अशी भाषा वापरलेली आहे. त्यामुळे सुद्धा मराठा समाज हा भुजबळांविरुद्ध आक्रमक झालेला दिसतो. आणि मराठा समाजाचा जे काही आहे आरक्षणाचं आंदोलन याच्यातील मुख्य विलन हे भुजबळांना प्रोजेक्ट केलं जातं. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये भुजबळांना याचा फटका बसणार का, की भुजबळांनी आतापर्यंत केलेलं जे काही काम असेल, त्यांच्या मतदारसंघातील विकास कामं असतील, मतदारसंघामध्ये ठेवलेले एकमेकांसोबतचे संबंध असतील आणि ओबीसी समाजाची लोकसंख्या असेल, या सगळ्या मुद्द्यांवरती भुजबळ बाजी मारणार की भुजबळांसोबत धोका होणार हे आपल्याला येणाऱ्या काळात लक्षात येईलच. आता येवल्यामधील मतदान आणि तेथील निवडणूक जिंकण्याबद्दलच्या स्ट्रॅटेजीज वेगवेगळ्या असू शकतात. खरं तर महाविकास आघाडीच्या बाजूनी कोणती नेमकी मतं झुकतायत, मुस्लिम आणि दलित मतदार कुठे जाणार, मराठा समाज कोणाला मतदान करणार आणि भुजबळांच्या बाजूने खरंच ओबीसी उभा राहणार का, की जातीयवादी आणि वेगवेगळ्या समाजांमध्ये भांडणं लावले ही इमेज त्यांच्याही डोक्यामध्ये तयार झालेली आहे का, या सगळ्या गोष्टींवरतून हे मतदान होणार आणि त्यातून भुजबळ पडणार की निवडून येणार असं कळणार. परंतु येवला तालुक्यातील लोकांसोबत चर्चा केल्यानंतर GCDच्या टीमला असं कळतंय की भुजबळांसोबत धोका होण्याच्या तयारीत नक्कीच आहे. येणाऱ्या काळामध्ये मराठा समाज हा भुजबळांच्या विरोधात एक गट्टा मतदान करण्याच्या तयारीत आहे. आता यामध्ये ओबीसी, मुस्लिम आणि दलित मतदान कोणाकडे फिरतं यावरून भुजबळांचं भविष्य ठरणार आहे. सद्य परिस्थितीत तरी येवल्याची जागा भुजबळांची धोक्यात दिसते. जर मित्रांनो असेच नवनवीन आणि अभ्यासपूर्ण व्हिडिओ आपल्याला बघायचे असतील तर या चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.